नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जुन्या जीन्सचा रियूज. आत्ता बघा, आपण दिवाळीची साफसफाई करायला काढलेली आहे, तर सर्वांनीच काढली असेल आणि त्यामध्ये आपण जे टाकाऊ कपडे असते, वापरात न येणारे किंवा फाटलेले वगैरे असतात, छोटे झालेले असतात, तर ते आपण बाहेर काढलेले आहे. तर त्यामधूनच जीन्स असू द्या, शर्ट असू द्या, कोणताही कापड घ्या, मी जीन्स पॅन्ट घेतलेली आहे आणि याला आपल्याला इथे फॉर्मचा पण वापर करायचा नाही, गोणी पण लावायची नाही आणि प्लस अस्तर पण वापरायचं नाही. फक्त आपण पॅन्ट पीसचाच रियूज करून आजची खूप सुंदर अशी युजफुल आयडिया बघणार आहोत. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरणार आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या varsha fashion या चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत अशा प्रकारची जीन्स पॅन्ट घेतलेली आहे मी. यामुळे आपल्याला गोणी किंवा अस्तर कुठल्याही प्रकारचे वापरण्याची गरज पडत नाही. ही पुराणी जीन्स आहे, म्हणजे खराब झालेली आहेत, वापरात येत नाही, तर त्याचा वापर आपण अशा प्रकारे करू शकतो. तर जीन्स पॅन्ट आहे, तर तर सर्वात अगोदर आपण हा पॅन्टचा जाड भाग आहे बॉटमचा, तो कट करून घेऊया. तर दोन्ही साईडचा मी हा जाड भाग होता तो कटिंग करून घेतलेला आहे. आता यानंतर इकडनं आपल्याला वरती एकोणावीस इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि याची कटिंग करून घेऊ. ठीक आहे, आणि हाच पार्ट आपल्याला दुसऱ्या पार्टवरती अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि याची पण कटिंग करून घेऊ. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे दोनही पीस कट करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला याचा जो जाड भाग असतो हा हा पण आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, कारण की हा आपला शिलाई मशीनवरती चालणार नाही, त्यामुळे मी हा जाड भाग आहे तो कट करून घेते. तर हे जाड भाग होते ते मी कटिंग करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर हे जे दोन पार्ट आहे हे आपल्याला एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे आणि जोड देऊन घ्यायचा आहे. वाकडे तिकडे असतील तर ते तुम्ही स्ट्रेट कट करून घ्या आणि अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण हा जोड पण देऊन घेतलेला आहे आणि याच्यावरती बघा मी दापटीप पण देऊन घेतलेली आहे. आता हा जो वाकडा तिकडा भाग आहे तो आपल्याला स्ट्रेट कट करून घ्यायचा आहे चारही बाजूंनी. तर अगोदर मी इथे मार्किंग करून घेत आहे, म्हणजे आपल्याला जो स्ट्रेट भाग कट करायचा आहे तो, कारण की पॅन्टचा कपडा असाच वाकडा तिकडाच असतो, तर तो आपण चारही बाजूने अशा प्रकारे अगोदर लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि जशी लाईन ड्रॉ केलेली आहे तशीच आपल्याला कटिंग पण करून घ्यायची आहे. अगदी सोपी आहे मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने शिवावं वाटेल ही बॅग म्हणा किंवा ऑर्गनायझर किंवा स्टोरेज, कारण की खूप सिंपल आहे, जास्त वेळ पण नाही लागत आणि बिना गोणी बिना अस्तर आहे, त्यामुळे अगदी झटपटच शिवून तयार होतं.
तर मैत्रिणींनो, कटिंग करून याचा फायनल माप किती राहिलेला आहे ते दाखवते एकदा. तर बघा, लांबी आहे याची बावीस इंच आणि रुंदी आहे अठरा इंच. ठीक आहे, तर अठरा बाय बावीस इंचाचा आपल्याला एक आयताकृती पीस मिळालेला आहे. आता यानंतर आपल्याला इकडे साडेपाच बाय साडेपाच इंचाचा चौकोन कट करून घ्यायचा आहे या जीन्सचा. तर आपण लांबी बावीस इंच घेतली होती, त्याला भागिले चार इंच करायचं म्हणजे बरोबर साडेपाच इंच येतं, कारण की चार भागामध्ये डिवाइड करायचं ते. तुम्ही जितकी लांबी घेता त्यानुसार सांगते मी. तुम्ही बत्तीस घेतलं तर आठ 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 बाय आठ इंचाचा चौकोन येईल आणि मी बावीस इंच लांबी घेतली म्हणून साडेपाच बाय साडेपाच इंचाचा चौकोन मी इथे कट करून घेतलेला आहे. तुम्हाला मी मेजरमेंट पण सांगितली, म्हणजे मोठी साईजची बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मेजरमेंट पण घेऊ शकता. तर बघा, जवळून मोजून दाखवत आहे, साडेपाच बाय साडेपाच इंचाचे हे दोन आपण चौकोनी कापड कट करून घेतलेले आहे. आता बघा, जिकडनं आपली बावीस इंच आहे लांबी त्या साईडनेच आपल्याला चौकोन लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, इकडनं बावीस इंच आहे तर हा अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे अगोदर आणि इथे एक मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, बघा जिकडनं बावीस इंच होती त्या साईडने मी हा ठेवून घेतला आणि त्यानंतर इथून पुढे आपल्याला हा अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे इथपर्यंत आणि थोडंसं अर्धा इंच आपल्याला हा ओपनच ठेवायचा आहे आणि एवढ्याच भागाला आपल्याला स्टिच करायचे आहे आणि अर्धा अर्धा इंच थोडंसं आपल्याला मोकळाच ठेवायचा आहे. ठीक आहे, आपण इथून एक मार्किंग केली, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण आपण अशाच पद्धतीने मार्किंग करून घेऊया. जिथपर्यंत आपला हा येतोय इथे आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथून पुढे आपल्याला हा अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे आणि अर्धा इंचाची थोडीशी मार्जिन सोडून आपण हा भाग इथपर्यंत स्टिच करणार आहोत आणि कडेकडेले थोडंसं ओपन ठेवणार आहोत. ठीक आहे, तर दोनही साईडने आपण स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे मी हा दोन्ही साईडने हा जो पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे आणि इकडनं पण आपण साडेपाच इंचावरती मार्क करून घेतलेला आहे दोनही साईडने. तुम्हाला मी हे अंतर पण मोजून दाखवते. ठीक आहे, तर बघा साडेपाच इंचावरती मी या साईडने पण दोन्ही साईडने मार्क करून घेतलेला आहे. आता हे पार्ट जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा हे अशा पद्धतीने पकडून ह्या कडेकडेने पण जोडून घ्यायचे इकडच्या साईडने आणि हा पण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या साईडनं स्टिच करून घेतलेली आहे. अगोदर इथे स्टिच केली होती, नंतर इकडनं आणि या साईडने पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता हा पार्ट आपण अशा पद्धतीने राईट साईडला टर्न करून घेऊ. ठीक आहे, आणि बघा तो ओपन केल्याच्या नंतर आपला अशा पद्धतीने हा पार्ट दिसणार आहे. आता आपल्याला या पार्ट पासून तर या पार्ट पर्यंत झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर इथे मी झीप घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी रनर अजून ओवून नाही घेतले, नंतर आपण ते ओवणार आहोत. अगोदर आपल्याला ते अशा प्रकारे रॉंग साईडने ठेवून घ्यायची आहे आणि पूर्ण झीप आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे इथपर्यंत. तर अशा प्रकारे आपण ही राईट साईड आहे झीपची आणि ही राईट साईड आहे, दोन्हींची राईट साईड समोरासमोर आहे. आणि तर अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. आता हिच्यावरती आपल्याला पुन्हा अशी ही दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, पूर्ण झीपवरती आपण अशा प्रकारे टॉप स्टिच देऊन घेऊया. तर बघा या साईडने आपण झीप आहे ती पूर्णपणे अटॅच करून घेतलेली आहे आणि यावरती आपण टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे तर मार्किंग आहेच आपली, पण ह्याचा सेंटरची पण आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर मी अशा पद्धतीने फोल्ड करत आहे आणि इथे आपण एक सेंटरला मार्क करून घेऊया. ठीक आहे, आणि इकडे तर आपले ऑलरेडीच मार्किंग आहेत जे की आपण अगोदरच करून ठेवलेले होते साडेपाच इंचावरती. आता या झिपचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर मी अशा प्रकारे फोल्ड करून घेत आहे आणि बरोबर आपण इथे झिपच्या सेंटरला एक मार्क करून घेऊ. ठीक आहे, आणि हा सेंटर पॉइंट आणि हा सेंटर पॉइंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि ही पूर्ण झीप आहे ती आपल्याला अशी ही जिथपर्यंत आपली मार्किंग आहे तिथपर्यंत स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावून घेऊ शकता आणि इथपर्यंतच आपल्याला जिथपर्यंत मार्किंग आहे तिथपर्यंतच ही झीप स्टिच करून घ्यायची आहे इथपर्यंत. या साईडने पण आपल्याला अशा पद्धतीने ही झीप स्टिच करून घ्यायची आहे. जितक्या भागापर्यंत आपली ही जी मार्किंग आहे इथपर्यंतच आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अगदी एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत आहे, त्यामुळं तुम्हाला ही बॅग शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बघा मधले जे सेंटर पॉईंट होते ते मी मॅच करून तिथे एक टाचणी लावून घेतलेली आहे आणि बाकीच्या ठिकाणी पण आपण ठिकठिकाणी अशा प्रकारे अगोदर झीप स्टिच करण्याच्या अगोदर टाचणी लावून घेत आहोत, म्हणजे आपली ही झीप मागे पुढे होणार नाही. आणि इथे मी मार्किंग पण करून घेतलेली आहे, जशी आपल्याला मी अगोदर तुम्हाला एकदम स्लोमध्ये दाखवलं होतं की जिथपर्यंत आपली साडेपाच इंचाची मार्किंग आहे तिथपर्यंतच आपल्याला झीप स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मग मी ठिकठिकाणी मार्किंग पण केलेली आहे तीन ठिकाणी, सेंटरला, कडेला आणि मध्यभागी. आता जशी आपण टाचणी लावून घेतलेली तशीच आपण या झीपवरती स्टिच पण करून घेणार आहोत. काहीच अवघड नाही, जास्त वेळ नाही लागत आणि तुम्ही शिवायला लागताना तेव्हा तुम्हाला आपोआप म्हणजे शिवताना पण कळत चालतं आणि आपण पण स्वतःचा डोकं वापरतो आणि काहीच अडचण येत नाही, इतकी सिंपल आहे आणि जास्त झंझट पण नाही. कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये अगदी सुंदर अशी आपली स्टोरेज बॅग म्हणा किंवा क्लॉथ ऑर्गनायझर बनून तयार होते. आणि मध्ये मध्ये बघा मी टाचण्या पण काढून टाकलेल्या आहेत. ठीक आहे, ठीक आहे, तर जिथपर्यंत मार्किंग केलेली होती तिथपर्यंतच आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे पूर्णपणे.
इथपर्यंत. ठीक आहे, आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची, कारण की आपण याच्यामध्ये अजून रनर इन्सर्ट नाही केलेले. आणि ओपन करून घेतल्याच्या नंतर यावरती पण आपल्याला पुन्हा अशी ही दापटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी या पूर्ण झीपवरती आहे ती टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो सेंटर पॉईंट आहे, जसं आपण अगोदर झीप जोडताना हे सेंटर दोन्ही पॉईंट मॅच केले होते, तसेच आपल्याला अगोदर रनर ओवायचा आहे यामध्ये. तर अगोदर हे सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करून इथे अगोदर टाचणी लावून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला यामध्ये रनर आहे ते पण ओवून घ्यायचे आहे. तर मी सेंटरला एक टाचणी लावून घेतली आणि कडेला दोन्ही कडेला एक, अशा पद्धतीने तीन ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. म्हणजे आपण जे रनर ओवल्याच्या नंतर ही झीप आहे ती मागे पुढे होऊ नये यासाठी. आणि आता आपल्याला यामध्ये रनर पण ओवून घ्यायचा आहे. तर चला मैत्रिणींनो, मी तर टाचणी लावलेली जशीच्या तशीच आहे. आता आपण यामध्ये रनर ओवून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकीकडनं आणि एकीकडनं असे रनर ओवून घेऊ शकता, पण मी इथे एकच रनर ओवून घेणार आहे. तर रनर ओवताना मैत्रिणींनो एक बाजू छोटी आणि एक बाजू मोठी पाहिजे झिपची, तेव्हा ते रनर ओवता येतं. आणि मला हे रनर ओवायला खूप वेळ लागला, कधी कधी खरंच खूप लवकर ओवून होतं आणि क कधी कधी बराच वेळ जातो. ते तीनदाच आपण करतो, ट्राय करतो ट्राय, पण ती ओवल्याच जात नाही. शेवटी थोडं थोडं कट करावं लागतं एका साईडनी आणि ते ओवत बसावं लागतं. मला हे रनर ओवायला कंप्लीट पाच मिनटं तरी लागले होते, लवकर ओवून झालंच नव्हतं. पाच मिनटापासून मी असंच करत होते आणि फायनली ट्राय करून करून शेवटी ते मी रनर ओवून घेतलं होतं. तर बघा अशा पद्धतीने आपण हे रनर पण ओवून घेतलेलं आहे. आता मी इथे एकच रनर ओवून घेत आहे आणि ही टाचणी पण आपण आता काढून घेऊ या स्टेजला. आणि बघा हे दोनही पॉईंट आपले मॅच झालेले आहे, म्हणजे आपली झीप मागे पुढे लागलेली नाही, जे सेंटर पॉईंट होते ते मॅच झालेले आहे. आणि इकडचे पण आपण टाचणी काढून घेऊ आणि या कडेला पण आपण ही जी रनर आहे ते ओढून घेतलेलं आहे, कडेची टाचणी काढून घेतलेली आहे आणि ही झीप एक्स्ट्राची आहे ती मी कट करून घेत आहे, कारण की रनर होताना थोडीशी झीप एक्स्ट्रा ठेवावी लागते, त्यामुळे मी वाढव घेतली होती. आता जेवढी वाढव होती तेवढी कट करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हा भाग पलटी मारून घ्यायचा आहे. मी थोडीशी रनर बा म्हणजे मागे ओढून घेतलेली आहे आणि रॉंग साईडला टर्न करून घेतलेली आहे. आणि आता हा कडेकडेचे जे पार्ट आहेत दोन, ते पण आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तर चला मी हे पण जोडून घेते आणि स्टिचिंग करून झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला पुढे. ठीक आहे, अशा पद्धतीने पकडून हे स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कडेकडेने दोनही साईडने स्टिच करून घेतलेला आहे आणि या साईडने पण. ठीक आहे, जिकडनं आपण झीप अटॅच केली त्यानंतर हे जे दोन पार्ट होते ते आपण स्टिच करून घेतलेले. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने आपली बॅग बनून रेडी झालेली आहे. तर यानंतर मैत्रिणींनो, मी याच्या बॉटमच्या बेसला असा कार्डबोर्ड ठेवून घेत आहे. पुठ्ठा तुम्ही कोणताही कडक पुठ्ठा या मापाचा कट करून घ्यायचा आहे. साडेचार बाय सोळा इंचाचा मी हा पुठ्ठा कट करून घेतलेला आहे, म्हणजे बॉटमचा बेस आपला व्यवस्थित राहणार आहे. आणि यामध्ये तुम्ही इस्त्री केलेले कपडे ठेवू शकता, टी शर्ट्स वगैरे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही याच्यामध्ये खूप सारे कपडे ठेवू शकता. क्लॉथ ऑर्गनायझर म्हणून तुम्ही याच्यामध्ये शर्ट ठेवू शकता, टी शर्ट ठेवू शकता, इस्त्री केलेले कपडे किंवा धुवून वॉश केलेले कपडे कपाटामध्ये स्टोअर करण्यासाठी पण ही बेस्ट ऑप्शन आहे. आणि खूप कमी जागा व्यापते आणि कडेला थोडीशी जागा शिल्लक होती तर तिथे मी इनरवेअर पण ठेवून घेतलेले आहे. आणि यामध्ये माझे किमान दहा ते बारा टी शर्ट मी तुम्हाला ठेवून दाखवलेले आहे. आणि हे इस्त्री केलेली जशी घडी होती तशीच आपण ठेवून घेतलेली आहे, म्हणजे व्यवस्थित राहतात, प्रॉपर शेपमध्ये राहतात आणि कपाटामध्ये पण ठेवता येतात. मी तुम्हाला लास्टला हे कपाटात पण ठेवून दाखवणार आहे. आणि व्यवस्थित म्हणजे कमी जागेमध्ये जास्तीत जास्त कपडे तुम्ही ठेवू शकता. तर बघा टोटल तुम्ही मोजू पण शकता माझे किती शर्ट बसलेले आहेत ते. आणि इथे इनरवेअर एक बसणार आहे, त्यामुळे मी इथे एक इनरवेअर ठेवून घेतली आणि ही झीप पण आपण क्लोज करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपलं एक क्लॉथ ऑर्गनायझर बनवून तयार झालेलं आहे. याला मी कुठे पण काही हँडल वगैरे दिलेलं नाही. ही आहे आपली साईडची बाजू, हा आहे आपला फ्रंट साईड आणि ही टॉपची बाजू आहे आणि बॅक साईडने अशा पद्धतीने दिसणार आहे. खूप सुंदर असं आपलं एक क्लॉथ ऑर्गनायझर बनवून रेडी झालेलं आहे. तुम्ही इस्त्रीचे कपडे ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला इकडे कडेकडेने हँडल करायचे असेल तर तुम्ही करू शकता, पण मला काय हँडलची आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे मी इथे हँडल केलेलं नाही. अगदी छोटूसं आपलं हे ऑर्गनायझर बनवून तयार झालं आहे. आणि बॉटमला आपण इथे कॉ कार्डबोर्ड घातल्यामुळे इथे खूप सुंदर असा कडकपणा आलेला आहे. आणि बघ किती छोटूसं आहे, तुम्ही कुठेही ठेवू शकता. अगदी कपाटामध्ये पण म्हटलं ना अशा पद्धतीने तुम्ही ते कपाटामध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. खूप सुंदर याची मी कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. फक्त घरात पडलेल्या पॅन्ट पीसचा यूज आपण इथे केलेला आहे. आणि आतमध्ये पण बघा खूप सारे असे आपल्या यामध्ये मी इस्त्री केलेले कपडे पण ठेवून दाखवलेले आहे. आणि इकडे पण आपले इनरवेअरचे कपडे ठेवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया म्हणा जुगाड, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही एका कपाटामध्ये पण ठेवू शकता आणि आपलं डोअर पण बंद होतं, कारण की ते आतली आतच राहतं. जर तुम्हाला असं नसेल ठेवायचं तर तुम्ही अशा पद्धतीने पण ठेवू शकता कपाटामध्ये, कुठेही तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. इतक्या सोप्या पद्धतीचं आहे. आणि इकडे कडेला ठेवलं तरी काहीही अडचण नाही, कारण की आपला डोअर पण क्लोज होतो, काहीच अडचण येत नाही डोअर क्लोज व्हायला पण अशा पद्धतीने.